नेहा भाग अकरावा. एक रहस्यमय कथा. हॉटेलवर आल्यावर नेहा लवकरच खोलीतून फ्रेश होऊन बाहेर आली. सगळ्या परिसरात तिच्याकडे असलेल्या फोटोतील दृश्य दाखवून असे स्थळ बघितले काय? चौकशी करू लागली. लंचनंतरही सर्व आपापल्या खोलीत आराम करायला गेले, पण नेहाचे चौकशी करणे सुरूच होते. स्वप्नीलला नेहा काय करते म्हणून बघायची इच्छा झाली तर तो पाहतो ती हॉटेलच्या बाहेर प्रेक्षणीय स्थळांचे फोटो होते ते बघत होती. तो बाहेर आला. हॅलो, काय सुरू आहे? हे सर्व तू कशाला बघते आहेस? ट्रॅव्हल टूर करायचा आहे काय? मला सांग, मी घेऊन जातो तुला, तू जिथे म्हणशील तिथे. ती रागात, स्वप्नील. हो, मला जायचे आहे कुठेतरी, तर विचारायला नको? स्वप्नील, बघ नेहा, आता संध्याकाळपासून काय आहे तुला माहीत आहे ना? आता थकू नकोस, उद्या पहाटेच तुला जायचे तिथे जाऊन येऊ, कुणाला माहीत पण होणार नाही. पण मॅनेजरला तेवढे सांगून ठेव. नेहा, सकाळी कोणी पत्ता सांगायला उठले राहणार नाही. फक्त गुगलवर अवलंबून राहू शकत नाही. नेटवर्क नसेल तर खूप मोठा प्रॉब्लेम होणार. ठीक आहे, मला व्हॉट्सअपवर पत्ता पाठव आणि तू जा खोलीत, थोडा तरी आराम कर, मी करतो चौकशी. स्वप्नील मनात म्हणाला, नेहा खूप हुशार आहे, ती आपले प्रत्येक काम व्यवस्थित करते, पण असं मुलीने पत्ता विचारणे मला योग्य वाटत नाही. लोकांच्या मुलीकडे बघण्याचा दृष्टिकोन बदललेला नाही. तो बाहेर जाऊन चौकशी करून आला. उद्या पहाटेच निघावे लागेल. त्याने उद्या पहाटेची कॅब बुक करून ठेवली. दोन तास जाण्या येण्यात जाणार. दहापर्यंत इथे परत पोहोचलो तरी चालेल. संध्याकाळचे सहा वाजले आणि सर्व कॉन्फरन्स हॉलमध्ये जमले. सहा ते नऊ वाजेपर्यंत प्रत्येक ऑफिसरने मार्गदर्शन केले. त्यानंतर डिनरला सर्व डायनिंग हॉलला एकत्रित झा आले. गप्पा, हसणे, एकमेकांशी ओळख करून घेत होते. काही मुलींनी रेड वाईन घेतली. नेहाला पण आग्रह करीत होत्या. तिने आईला नाही घेणार ड्रिंक प्रॉमिस केले होते आणि जेवणच तर खूप स्वादिष्ट होते, त्यातच खरा आनंद होता. आश्चर्य म्हणजे स्वप्नील ड्रिंक करताना दिसला नाही. तिथे नेहा होती ना, मुद्दामच दाखवायला, नाहीतर ह्याच्या खूप पार्ट्या होत असतात. नेहाने थोडा वेळ बघून मॅनेजरकडे गेली. हॅलो सर, मला परमिशन हवी होती. नेहा, बोल, काय म्हणायचे आहे तुला? कसली परमिशन हवी? इथे जवळच मला जायचे आहे बाबांच्या मित्राकडे, तर मी जाऊ शकते काय? उद्या ब्रेकफास्टपर्यंत परत येते. एकटी जाऊ नकोस, सोबत कुणाला तरी घेऊन जा. त्यांनी कॉल करून स्वप्नीलला बोलवले. मिस्टर स्वप्नील, उद्या नेहासोबत ती सांगेल तिथे जा आणि लंचपर्यंत परत या. यावर नेहाला खूप हसायला येऊ लागले. धन्यवाद सर म्हणून ती निघाली आणि इकडे येऊन हसू लागली. ए मुली, कशाला हसतेस? इतक्या लोकात सरांना तूच कसा काय दिसला?
स्मार्ट आहे मी तसाच. तिने अगदीच ओठांच्या बाहेर जीभ काढून चेहरा मांजरीसारखा करून चिडवू लागली आणि म्हणाली, स्मार्ट आहे. त्याच्या मनात आले तर होते, आत्ता जाऊन तिला पकडतो आणि सांगतोच किती स्मार्ट आहे. पण तो गालात हसला आणि मानेला हलवून त्याच्या खोलीत गेला. रात्र बरीच झाली होती. तिने कल्पनाताईला फोन केला. अगं नेहू, मी वाट बघत होते बेटा. इकडे खूप छान आहे. आतापर्यंत सरांनी बऱ्याच प्रोजेक्टवर नवनवीन आयडिया शिकवल्या. खूप महत्त्वाचे होते. नंतर जेवण झाले आणि आले रूमवर. प्रत्येकाला स्पेशल रूम मिळाली आहे. हे हॉटेल पण खूप शांत आणि प्रशस्त आहे. आई, आता मी झोपते गं. उद्याला कसा कार्यक्रम आहे सांगतील ब्रेकफास्टला. बरं, शुभरात्री. I love you आई. पहाटे स्वप्नीलने नेहाला कॉल केला. उठा मॅडम, तयार व्हा. पाच मिनिटात उठते. हे तिचे नेहमीचे होते. तो समजला पाच मिनिटांनंतर परत तिला कॉल करावा लागेल. तयार तर तोही झाला नव्हता. पलंगावर पडून मस्त अंगावर रजई घेऊन आरामात मोबाईल बघत होता. पाच मिनिटांनंतर परत त्याने कॉल केला. फोन रिसीव्ह करून नेहा म्हणाली, हो मी लवकरच येते अर्ध्या तासात. आता तोसुद्धा बाथरूममध्ये गेला. दोघेही सारखेच तयार होऊन बाहेर आले. त्यांनी कॉफी घेतली आणि स्वप्नीलने कॅब ड्रायव्हरला फोन केला. ड्रायव्हर तर बराच वेळचा हजर होता बाहेर. आता दोघेही विचारात पडले कसे बसावे. ड्रायव्हर म्हणाला, साहेब तुम्ही मागे बसणार काय हो? माझी बायको पण येत आहे. तुम्ही जिकडे चालेल चालले ना तिकडे माहेर आहे तिचे, तर ती मागे लागली यायला. ठीक आहे, एक तासात परत यायचे आहे, लक्षात आहे ना? स्वप्नील म्हणाला. हो साहेब, त्यापर्यंत आम्ही भेट घेऊन येतो. नेहा आणि स्वप्नील मागच्या सीटवर बसले. कॅब थोडी पुढे जाऊन थांबली. समोरच्या टपरीवर एक बाई दोन तीन पिशव्या टिफिन घेऊन वाट पाहत उभी होती. ड्रायव्हर म्हणाला, ती माझी बायको आहे. माहेरी जाते ना तर अशीच खायचं घेऊन जाते. तिच्या भावाची लहान मुलं आहेत. बरं बरं, काही हरकत नाही. आणि कार आपल्या रस्त्यावर धावू लागली. नेहा, अरे सर म्हणाले होते गाडीचे लोकेशन त्यांना पाठवायचे, तर तू असू दे मी पाठवते, नाहीतर सर नाराज होणार. स्वप्नील मनात विचार करू लागला, माहीत नाही आता हे नवीन काय चाललंय डोक्यात. आणि सर कशाला म्हणणार लोकेशनबद्दल, काहीतरीच बोलते. तू पाठवून दे, तो म्हणाला. पाठवले मी लोकेशन. स्वप्नीलच्या मोबाईलवर मेसेज आला. तो पण नेहाचा? बाजूला बसून मेसेज करते. बघू काय लिहिले. प्रवासात असं दाखवावं लागतं ड्रायव्हरला. स्वप्नीलने तिच्याकडे बघितलं आणि स्माईल देऊन म्हणाला, स्मार्ट आणि हुशार आहेस. बोल्ड अँड ब्युटिफुल हे टायटल शोभतं तुला. हो आवडेल, पण तू लहान तू मला लहान साधी समजू नको. त्या काकांकडे काही महत्त्वाचे काम आहे काय?
तिकडे गेल्यावर बरंचसं काही कळेल तुला. आणि नेहाला झोप येऊ लागली. तिची मान हळूच स्वप्नीलच्या खांद्यावर आली. त्याच्याकरिता ही वेळ फारच कठीण होती. एकतर अशी मुलगी जिच्या साध्या बघण्याने त्याच्या हृदयात धडधड सुरू व्हायची. तिच्यासोबत बसणे आणि आता तिचा स्पर्श त्याला वेडावून टाकत होता. त्याने आपले डोळे घट्ट मिटले. तो मनात स्वतःला मजबूत करण्याचा प्रयत्न करू लागला. तो मुलगा होता ना, त्याला चुकता कामा नये. त्याची थोडीशी चूक नसली तरी त्याला वेळ आली तर जबाबदार ठरविले जाणार. तो नेहाला आवाज देऊ लागला, नेहा, नेहा, माझ्या खांद्यावर डोके ठेवून झोपली आहेस. हो, सॉरी सॉरी. ती उठली. तू ठेवू शकतेस माझ्या खांद्यावर तुझं डोकं. तू माझीच आहेस ना? शेवटी तो बोलून गेला. काहीतरीच, दोन खूप वेगवेगळ्या गोष्टी आहेत. प्रवासात होतं असं. झोपेत डुलकीला आधार मिळाला असेल. गोष्टीला कसं वळवावं हे तुझ्याकडून शिकावं. हा एक तास तिच्यासोबतच्या प्रवासात तो आनंद मनाला लाभला होता. पण या धडकणाऱ्या हृदयाची गती फारच वाढत होती. तिचे हात पकडून या हृदयावर ठेवावे आणि तिला सांगावे, काय अवस्था आहे माझी. काही नको मला, फक्त माझ्या प्रेमाचा स्वीकार कर. तोच ती म्हणाली, तू काही बोललास काय? अगं मी एकटाच स्वतःशी समजूत काढत आहो तर तुला ऐकायला आले असेल. तू कधी प्रेम केलं नाहीस ना, तुला त्यातील काय समजणार नाही. या पहाटेच्या सुंदर वातावरणात ती माझ्या मिठीत असती तर. मी इतका भाग्यवान नाही. गेले बारा वर्षापासून मी तिची प्रतीक्षा करीत आहो आणि ती अगदी दगडाचे हृदय घेऊन आलेली, विलक्षण स्वतःच्या जगण्यात असणारी नेहा. तिचे हे आगळे वेगळे पण जास्त ज्यात मी हरवतो. कार पुढे पुढे जात होती तसेच मनात विचारसुद्धा चालत होते. शेवटी आपण प्रवासीच आहोत ना. आपणास ही कथा कशी वाटली नक्की अभिप्राय द्या. मला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.
नेहा भाग अकरावा. एक रहस्यमय.